अ, वरिष्ठांच्या आदेशानुसार क्राईम ब्रँच युनिट पाच अ, पथकातील अंमलदार हे अ, पाहिजे आरोपींचा शोध घेणेकामी मिठानिम दर्गा या परिसरामध्ये फिरत असताना त्यांना अ, एक अ, पाहिजे आरोपी अ, मला मिळून आला. त्याचबरोबर इतर दोन अ, व्यक्तीसुद्धा पोलिसांना पाहून पळण्याचा प्रयत्न करत होते, तर त्यांना अ, आमच्या पथकातील एस सी नजीर आणि N P C Raju, A P I Gite, A P I Kadam यांनी अ, ताब्यात घेऊन त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे घातक शस्त्र असे चाकू अ, मिळून आला आणि त्यांना त्याबद्दल अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडं यापूर्वीचं सुद्धा त्यांच्याविरुद्ध अ, तीनशे नव्याण्णव किंवा अ, घरफोडी, त्याचबरोबर चार पंचवीस अ, चोरी अशा प्रकारचे गंभीर अ, स्वरूपाचे गुन्हे दाखल असून हे रेकॉर्डेड क्रिमिनल काहीतरी अ, गंभीर अ, घटना घडण्याच्या उद्देशाने तो चाकू त्यांनी स्वतःजवळ बाळगला होता. त्यांना ताब्यात घेऊन आम्ही त्यांच्याविरुद्ध चार पंचवीस अंतर्गत अ, कारवाई करण्यात आलेली आहे. आणि यातील जे दोन आरोपी आहेत त्यांचं नाव आहे समीर उर्फ यश निशान गायकवाड व एकोणीस वर्ष, राहणार ख्रिश्चन कॉलनी, अ, जग्गा आटाचक्कीच्या अ, गल्ली, पोलीस ठाणे जरीपटका. दुसरा आहे प्रज्वल उर्फ मारी महादेव मेश्राम, वय अठरा वर्ष, राहणार अ, कुशीनगर, अ, सुगत बुद्ध विहाराच्या मागे, पोलीस ठाणे जरीपटका. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध आर्म्स ॲक्ट कलम चार पंचवीस अंतर्गत आम्ही अ, कारवाई करण्यासाठी अ, पोलीस ठाणे या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि आरोपींना अ, पुढील कारवाई सुरू आहे. दोन्ही आरोपी हे अ, यापूर्वीचे घरफोडीचे, त्यानंतर चोरी, तीनशे नव्याण्णव, त्याचबरोबर चार पंचवीस आर्म्स ॲक्ट अंतर्गत यांच्याविरुद्ध यापूर्वी सुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि दोन्ही आरोपी रेकॉर्डेड क्रिमिनल आहेत.